नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लोकप्रिय मालिकापैकी शिवा ही मालिका खूपच लोकप्रिय झाली आहे. या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. या मालिकेतील कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. तसेच मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी बातमी समोर आली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, शिवा या मालिकेत मुख्य पात्र साकारणाऱ्या शिवा व आशू आता मालिकेतून ब्रेक घेणार आहेत. तर शिवा आणि आशू यांनी एकाच मालिकेतून ब्रेक घेतला असून ते कोकणामध्ये फिरण्यासाठी गेले आहेत. त्यांच्यासोबतच शिवा या मालिकेतील काही कलाकार सुद्धा गेले आहेत. नुकतंच मालिकेत भूमिका साकारणारी शिवा म्हणजेच पूर्वा कौशिक हिने सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भात माहिती दिली आहे. शिवा या मालिकेतील कलाकार एकाच वेळी फिरण्यासाठी गेल्यामुळे त्यांनी मालिकेत खास टाईम मॅनेज केला आहे. या दरम्यानचे अनेक फोटोज तिने चाहत्यांसाठी शेअर केले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही शिवा ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा.